एक लक्षात घ्या, Swami म्हणजे आपला असा मित्र, आपली अशी आई जी आपल्या दुःखाने दुःखी होते, आपल्या आनंदाने आनंदित होते. तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल किंवा सुखाच्या पर्वतावर असाल, पण Swami आपली साथ कधीच सोडत नाहीत. तुम्ही एक पाऊल स्वामींसाठी या, अहो Swami 100 पाऊले तुमच्यासाठी येतील. अशक्य गोष्टी शक्य होतील. फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे स्वामींवरचा तो अखंड विश्वास. Swami म्हणतात, बाळा, स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करणं हा तुझा स्वभावच आहे आणि याचमुळे तुझा विचार करण्यासाठी मी माझ्या अगोदर तुझा विचार करतो. आशीर्वादाने त्यांच्या जीवन प्रवास आहे सुरू. मी Swami भक्त आणि Swami माझे गुरु. Swami म्हणतात, मोठं व्हायचं असेल आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. कारण उद्या जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी माणसं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. तुमचं वाईट होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचं वागू नका. हे तुमच्या फायद्याचंच आहे. त्याला म्हणतात स्वतःवर कृपा करणं. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून चांगलं वागू नका. ते प्रदर्शन आहे आणि दिखावा आहे.